मी देशमानावर मॅडमना विनंती करतो, सौ लक्ष्मी माणिक मुंडे यांचा शाल आणि पुष्प देऊन स्वागत करतो. आता सत्कार जवळपास सगळ्यांचा संपला असं समजतो आणि पुढच्या कार्यक्रमाला चालू करतो. मी माध्यमिकांना विनंती करतो की आपल्या मनोगत व्यक्त करावं.
आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्ष आपले ADM sir, तसेच
आवाज वाढव त्याला, आवाज वाढव.
असलेले तसेच व्यासपीठावर उपस्थित असलेले आपले AGM Kapil Giri sir, Deshmane madam आणि तसेच सत्कार मूर्ती श्री माणिक मुंडे सर, वहिनी सरपंच दौंड सर आणि तसेच उपस्थित सर्व अधिकारी, कर्मचारी आणि सर्वजण जमलेले, म्हणजे मुंडे साहेबांच्या स्नेहामुळे सर्वजण जमलेले परिवारातील. तर आज आपण श्री माणिक मुंडे सर यांच्या सेवानिवृत्तीच्या सेवानिवृत्तीनंतर गौरव सोहळा आहे, त्यानिमित्त आपण एकत्र जमलेलो आहोत. तर श्री माणिक मुंडे सर यांच्या बाबतीत बोलायचे म्हणले, त्यांच्या व्यक्तिमत्वाचे, त्यांच्या बाबतीत बोलायचे म्हणले तर त्यांच्या व्यक्तिमत्वाचे अनेक पैलू आहेत. म्हणजे त्यांच्या बाबतीत मुख्य म्हणजे कसं आहे की त्यांना कामाची जी आवड आहे, म्हणजे कर्ममार्ग जो आहे त्यांचा, कामाची जी त्यांची आवड आहे. ऑफिसच्या ह्याच्यामध्ये मी ज्यावेळेसपासून मी ऑफिसमध्ये सुद्धा इथं BSNL मध्ये आहे त्यावेळेसपासून मी पाहिलेलं आहे की त्यांच्यामध्ये कामाची जी एकनिष्ठता आहे, कर्तव्यनिष्ठता जी आपण म्हणतो ती त्यांच्यामध्ये खूप आहे. आणि BSNL विषयी जी आत्मीयता आहे ती सुद्धा तेवढ्याच प्रमाणात त्यांच्या मनामध्ये आहे. आणि त्यांच्या कामामध्ये जर आतापर्यंत आपलं त्यांची जी सेवा आहे ती जवळपास म्हणजे त्यांनी सांगितलं की, त्यांनी मला सांगितलं की 1984 पासून ते सुरुवातीला त्या काळात
बाईट पण
टेम्पररी स्टेटस मजदूर वगैरे अशा काही हे होते, तर त्यावेळेस पासून ते 84 पासून जवळपास 40-41 वर्ष त्यांनी या दूरसंचार सेवेमध्ये त्यांनी काम केलं.
पाणी आण, पाणी आण. पाठीमागे आहे गिलास संपले मग.
त्याच्यानंतर मग ते सुरुवातीला काही दिवस मग ते टेम्पररी स्टेटस मजदूर, परत RM झाले.
बघायचं, जाऊन बघायचं.
त्याच्यानंतर मग नंतर मग JE पर्यंत झाले, आता जसं पाटील सरांनी सांगितलं तसं. आणि तसं वेगवेगळ्या पदावरती त्यांनी काम केलेलं आहे आणि वेगवेगळ्या ठिकाणी सुद्धा त्यांनी काम केलेलं आहे. तर इथं असताना ते ज्या ठिकाणी काम करत होते ऑफिसमध्ये त्या ठिकाणी त्यांनी आपल्या कामाची चुणूक दाखवलेली आहे. इथं ते power plant model, power plant battery सेक्शनला इथं होते भवनमध्ये, त्यावेळेस आम्हाला काही जरी पॉवर प्लांटचा प्रॉब्लेम असला तरी मी त्यावेळेस उदगीरला होतो, देवणीला होतो किंवा जिथे कुठे असेल तिथे त्यांना आम्ही त्यांचा सल्ला विचारायचो. आणि त्या ह्याच्यामध्ये पॉवर प्लांट मॉडेलच्या क्षेत्रामध्ये त्यांनी इथं त्या काळामध्ये विदाऊट वेंडर, म्हणजे वेंडर सुद्धा नसताना सुद्धा त्यांनी ऑफिसचं काम त्यांनी अडवून दिलेलं नाहीये. वेंडर नसताना सुद्धा त्यांनी जवळपास 500 पेक्षा जास्त मॉडेल रिपेअर केलेले आहेत त्यांच्या ह्याच्यामध्ये. आणि तसेच कुठला तरी फॉल्ट असू द्या, पॉवर प्लांट असू द्या, बॅटरी असू द्या, हे त्यांचं आवडतं क्षेत्र आहे. त्या क्षेत्रामध्ये काही जरी प्रॉब्लेम असला, दुसऱ्यांना जरी असला तरी ते मार्गदर्शन करायचे, दुसऱ्या सुद्धा लोकांना मार्गदर्शन करायचे आणि दुसऱ्या लोकांना सुद्धा त्यांनी त्याच्यामध्ये ज्ञान दिलेलं आहे. तसेच ते ज्या ठिकाणी होते, रेणापूर असू द्या आणि चाकूर असू द्या, त्या ठिकाणी त्या भागातलं त्यांनी BSNLचं रेव्हेन्यू कसं वाढवता येईल या दृष्टीने त्यांनी खूप प्रयत्न केलेले आहेत.
त्याचं आत्ताचं उदाहरण म्हणजे चाकूरला ते होते, तर आज सुद्धा चाकूरचा रेव्हेन्यू हा खूप जास्त आहे लातूर जिल्ह्यामध्ये. चाकूरच्या तुलनेत चाकूरचं जर आपण बघितलं चाकूर तालुका, तर तसा रेव्हेन्यू खूप जास्त आहे. फोरजी सॅच्युरेशनच्या क्षेत्रामध्ये सुद्धा त्यांनी BTS खूप आपल्या ह्याच्यामध्ये घेतलेले आहे आणि BTS जास्तीत जास्त कसं घेता येईल यासाठी त्यांनी प्रयत्न केलेला आहे. त्या ठिकाणी सरपंचांना भेटणं हे सर्व गोष्टी त्यांनी केलेल्या आहेत. त्यांचं कम्युनिकेशन खूप चांगलं आहे, म्हणजे लोकांना भेटणं करणं ते सुद्धा खूप त्यांचं खूप विशेष म्हणजे मला जाणवलेलं आहे.
इकडे धान्या धान्या.
म्हणजे अशा विविध ह्याच्यामध्ये त्यांचं ते काम राहिलेलं आहे. आणि विशेष म्हणजे त्यांच्या बाबतीत मला बोलायचं म्हणजे इतकं आता 40-41 वर्ष ते काम करतायत, म्हणजे इतकी सेवा खूप झालेली आहे, तरी पण त्यांच्यामध्ये जो कामाचा उत्साह आहे तो आता सुद्धा कायम आहे. आता सुद्धा त्यांना कुठल्याही जर ऑफिसचं काम असेल तर त्याच्यामध्ये उत्साहाने ते भाग घेतात. अशा प्रकारे त्यांच्यामध्ये कर्ममार्ग म्हणजे त्यांच्यामध्ये खूप त्याच्यामध्ये आवड आहे. इतर बाबतीत मला जशी त्यांच्याबद्दल माहिती आहे ते की ऑफिसचं काम सोडून इतर सुद्धा जी त्यांची आवड आहे ते म्हणजे त्यांना निसर्गाच्या सानिध्यात राहायला त्यांना आवडतं. त्यामुळं त्यांनी काय त्यांच्याकडे गावाकडे शेती तर आहे, पण त्यांनी इथं लातूरमध्ये काही म्हणजे असं प्लॉट घेतला आणि त्या प्लॉटमध्ये त्यांनी वेगवेगळ्या प्रकारचे झाडं लावले. तर विविध प्रकारचे झाडं लावलेले आहेत, म्हणजे आंबा असू द्या, नारळ असू द्या, त्याच्यामध्ये व्हरायटी असं विविध प्रकारचे त्यांनी त्याच्यामध्ये लागवड केलेली आहे. आणि फुलं असतील ती लागवड केलेली आहे. त्या ठिकाणी ते मेहनत करतात. ऑफिसचं काम करत असताना सुद्धा ते सकाळी उठून त्या ठिकाणी जाऊन त्या ठिकाणी त्यांनी मेहनत करून ते सुद्धा विशेष त्यांचं काम राहिलेलं आहे. आणि त्यांच्या बाबतीत मी इथं बोलताना पाहिलं की त्यांचं म्हणजे माणसाचं मन मोठं किती असावं, तर त्यांचं तरी त्या ठिकाणी फुलं फळं लावलेले आहेत. तर त्या ठिकाणी ते म्हणले की मी शेजाऱ्यांना सुद्धा सांगितलेलं की मी जरी ते फुलांचे झाडं लावलेले आहेत तरी तुम्हाला काही पूजेला देवाला कोण लागत असेल तर फुलं तुम्ही घेऊ शकता. त्यांचं स्वतःच असं मत आहे की त्यांनी जरी घेतले, समजा कुणी जरी घेतले पूजेला फुलं देवाला घेतले तर तो झाड लावणारा जो आहे त्याला म्हणजे पुण्य मिळतंय, म्हणजे मी लावलेला आहे तर त्यांना मिळेल पण मलाही मिळेल, म्हणजे असे विचार आहेत त्यांचे की आपण जरी काही एखादी केलेलं असलं तरी सुद्धा ते त्या ठिकाणी ते दुसऱ्यांना शेअर करण्याचं हे त्यांच्यामध्ये खूप विशेष आहे. आणि अशा प्रकारे त्यांच्यामध्ये हे सर्व म्हणजे पैलू आहेत. तसेच आता ते भक्ती मार्गामध्ये जसं त्यांच्याबद्दल जे मला माहिती आहे ते कसं आहे की हरिपाठ, ज्ञानेश्वरी ह्याची त्यांना आवड आहे, ते सुद्धा ते डेली करत असतात. आणि आता आमच्या माझा त्यांच्या बरोबर खूप घरगुती संबंध आहे, म्हणजे आमच्या कॉलनीमध्ये ते राहतात, तर त्यांची जी पूर्ण फॅमिली आहे ती खूपच म्हणजे सगळे सुशिक्षित आहेत. मोठे भाऊ सुद्धा रेल्वेमध्ये होते, ते रिटायर झाले.
मुलगा, दोन्ही मुलं कंपनीमध्ये आहेत. सुनबाई सुद्धा अन्न पुरवठा विभागामध्ये आहे, पदावरती आहे, शासकीय पदावरती. तर अशा प्रकारे संपूर्ण कुटुंबच ते एकदम म्हणजे सुशिक्षित आणि मनमिळाऊ असं कुटुंब आहे आणि दुसऱ्यांना सहकार्याची भावना त्यांची नेहमीच राहिलेली आहे. तर त्यामुळं अशा मुंडे साहेबांना पुढे उत्तम असं आरोग्य मिळावं आणि दीर्घायुष्य लाभावं ही ईश्वरचरणी प्रार्थना करू. नमस्कार.